अशा वेळी सावधानता बाळगण्याची आवश्यकता आहेच आहे. रबरी ज्या असतात चप्पल किंवा जोडे किंवा समजा प्लास्टिकच्या, ह्या वापरल्या तर संभावना कमी होते. जर समजा चामडी चपला किंवा चामडी जे असतात जोडे ती इतर वेळी वापरले तर चालतात. या पावसाळ्यात म्हणजे संभावना कमी होते. त्याला मारायचं जर म्हणलं तर ती मारल, परंतु संभावना कमी होते. म्हणजे आपला जमिनीशी संपर्क असू नये. रबर किंवा संकोट वापरला तर संभावना कमी होऊन जाते. ते सुद्धा मात्र प्लास्टिक असते. हे अशा रीतीनं जर बाळगली माणसानं सावधानता तर माणूस वाचू शकतो. या दिवसात पावसाच्या दिवसात जावंच लागत असते. आता हे सांगितलं उदाहरण आत्मीचं, आत्ताच उदाहरण, 4 दिवस झाले. असे कितीतरी माणसं मरतच असतात, देशभरात मरत असतात, जगभरात मरत असतात, कितीतरी माणसं संपतच असतात. परंतु जीवनाचं महत्व लक्षात घेऊन काहीतरी सावधानता बाळगण्याची आवश्यकता असतेच असते.